तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असे मौजे चोराडे येथे ओपनच मैदान संपन्न होत आहे आणि याच मैदानात अजून आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्क्या नेमका अजून का दाखल झाला नाही? प्रत्येक मैदानाला बकासूर आपला लवकर दाखल होतो, तुम्हाला देखील माहितीच आहे, परंतु या मैदानात का दाखल झाले नाही तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला आहे. तर मित्रांनो, ह्याची मी तुम्हाला अपडेट देणार आहे की दाखल कधी होणार आहे. तर त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरती मित्रांनो असेच नवनवीन अपडेट्स भेटत असतात. तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर कारण काय, तर मित्रांनो, आज जे भव्य दिव्य असे चोराडेच मैदान आहे त्या मैदानात बरेच टॉपची नंदी आधीच दाखल झाले आहे, तुम्हाला देखील माहिती आहे. तसंच एक पैरा सांगतो तुम्हाला मी, वाटेगावचा बादल आणि वेगाचा शेवट सर्जा ही टॉपची जोडी 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानात तर बकासूर अजून का दाखल झाला नाही, तर मित्रांनो ह्याच कारण आहे की बकासूरची चिट्टी शेवटला निघाली आहे. तुम्हाला माहितीच आहे, गट क्रमांक 92 मध्ये किंवा 98 मध्ये, त्या कारण बकासूर थोडा या मैदानामध्ये मित्रांनो लेटने आपल्याला दाखल होताना दिसणार आहे. परंतु 100% टॉपची जोडी पळताना दिसणार आहे चिक्क्या आणि बकासूर. थोड्या वेळाने आपल्याला बकासूर मित्रांनो मैदानात दिसेल. तर मित्रांनो, कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.